Hi, welcome to my channel Kitchen Tumche Amche. खूप दिवसांची गॅप पडली नाही, थोडी जरा विश्रांती घेतली होती. आता मी परत तुम्हाला व्हिडिओज दाखव दाखवणार आहे. हो, पण आधी मी तुम्हाला रेसिपीज दाखवत होती, आता मी आज रेसिपी नाही दाखवणार आहे. मग काय दाखवणार आहे? तर चला तर मग बघूया आपण. बरं, मला सांगा, तुम्हाला लोणचं खायला आवडतं का? जेवताना किंवा नाश्ता करताना आपण लोणचं खातो. कितीतरी प्रकारची लोणची आहेत. हीच लोणची मी आता घरी करून विक विकत असते. आत्तापर्यंत माझी कोणती कोणती लोणची आहेत माहिती आहे का तुम्हाला? हे बघा, हे आहे ओल्या हळदीचं लोणचं, कैरीचं लोणचं आणि मिरचीचं लोणचं तर आहेच, पण हे सीझनप्रमाणे जेव्हा ओली हळद येते तेव्हा मिळतं. तसंच आवळ्याचं लोणचं, मिक्स भाजीचं लोणचं, अशी व्हरायटी आहेत. बरं, नॉनव्हेज जर तुम्ही खात असाल तर नॉनव्हेजमधलं हे म कोलंबीचं लोणचं आहे, तसंच बांगड्याचं लोणचं देखील आहे. सो तोंडाला पाणी सुटलं असेलच. बरं, आत्तापर्यंत माझी ही लोणची किंवा माझे जे काही पदार्थ आहेत हे किती जणांनी घेतले असतील माहिती आहे का? पाचशेच्या वर माझे गिऱ्हाईक झालेले आहेत. आणि हो, त्यातली रिपीट ऑर्डर्स मला जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मिळत आहे. काही गिऱ्हाईक माझे परदेशात देखील आहेत, अगदी यू एस ए म्हणा, कॅनडा, सिंगापूर, नंतर दुबई. आणि दुबईतला एक क्लायंट माझा रियादला गेला होता, तिथून यायच्या आधी मला त्यांनी ऑर्डर दिली आणि सांगितलं की मी अमुक दिवशी येणार आहे, तू तयार करून ठेव. सो असे हे माझे प्रॉडक्ट्स आपल्या भारताबाहेरही जातात. बरं, फक्त लोणचीच आहेत असं नाही, तर तुम्हाला माहिती आहे हल्ली सगळेजणं मिलेट्स खूप खातात. सो मिलेट्सपैकी हे नाचणीची नानकटई आहेत, तसंच ज्वारी, बाजरी ही नानकटई देखील तुम्हाला ऑर्डरप्रमाणे करून मिळतील. परत मिलेट्सचा चिवडा पण आहे, आपला ज्वारीचा चिवडा म्हणा, ज्वारीचे पोहे असतात, नाचणीचे पोहे, ह्याचा चिवडा किंवा मक्याचा, बटाट्याचा, असे व्हरायटी ऑफ प्रॉडक्ट्स आहेत. खाज्याची करंजी ही पण तुम्हाला मिळेल. सो असे बरेचसे माझे प्रॉडक्ट्स आहेत, हे तुम्हाला मिळू शकतील. डिस्क्रिप्शनमध्ये माझे डिटेल्स आहेतच. ओके, सो नक्की एकदा माझं डिस्क्रिप्शन बघा आणि मला कॉन्टॅक्ट करा. Thank you.